सूरजला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, म्हणजे लिटरली लोक बोलतायत की सूरजच्या हातात ट्रॉफी बघायची आहे म्हणून. तर तुझं आणि सूरजचं बॉन्ड कसं होतं आणि सूरजबद्दल काय सांगशील? कारण इतक्या म्हणजे आपण इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाणं ओके, बट सूरज खूप वेगळ्या प्लॅटफॉर्मवरून आला आहे, आई बाबा देखील नाही आहे, फक्त टिकटॉकमधून तो इथपर्यंत पोहोचला आहे. तर काय सांगशील त्याबद्दल?
मला असं वाटतं की माझी आई ना एक गोष्ट बोलायची, आताही म्हणते, ते माझ्या डोक्यात आहे की जर तुमच्यात टॅलेंट असेल किंवा तुमच्यात ती गोष्ट असेल ना, तर ती कधी लपून नाही राहणार. आणि सूरजचं आधी तो टिकटॉकवर होता, मग ते टिकटॉक बॅन झालं, एवढं मोठं त्याला कमाईसुद्धा नाही भेटली त्या गोष्टीची, त्याला कारण ते कळत नव्हतं हे सगळं, भोळा, आणि सडनली सगळं चाललं गेलं. आता या पॉईंटला तो एकटा घर सांभाळतोय, आई बाबा नाही आहे आणि कसं तरी, आणि याच्यातनं अशा बॅकग्राऊंडमधनं येऊन एक बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवर येणं आणि एवढी मनं जिंकणं ही गोष्ट साधारण नाही आहे. त्याच्यात ती गोष्ट आहे, तो साधारण आहे, तो साधारण म्हणजे साध्या साध्या मनाचा आहे, साधारण तर तो नाहीच आहे. कारण की ते म्हणतात ना की आजच्या जमान्यामध्ये एवढं कोवळं आणि सुंदर मन असणं रेअर आहे, म्हणून लोकांना आवडतं. जर तिकडे आहे पण ठीक आहे, मी म्हणते की अच्छा मी जशी आहे मी तशी आहे, पण माझा पण एक गेम स्ट्रॅटजी होती ना. तर सगळ्यांची तिकडे जेव्हा एक असं काही ना काही सगळे डिसाईड करत असतात आपलं एक की आज माझा हा गेम आहे, माझा हा गेम आहे, माझा तो गेम आहे. पण जो व्यक्ती फक्त तोच राहतो ना की अरे यार नाही, माझा गेमचं तर मला माहिती नाही आहे बाबा, पण मला जे आहे मी लोक तर ओळखतो आणि मी त्याच्यावर राहणार, तसा तो सूरज. लोकांना तो याच्यासाठी आवडला. बुक्की टेंगूळ वगैरे ते तर त्याचं आहेच, ते तर नॅचरली येतं. कारण कोण विचार करणार की असं काहीतरी कोणी बनवणार की गुलीगत धोका. काय आहे हा गुलीगत धोका? कारण मी तर नाही विचार केला की कोणी मला गोळी मारण्याच्या स्पीडसारखा धोका देऊ शकता. भाई हे कुछ अलग क्रिएटिव्ह आहे ना, म्हणजे त्या व्यक्तीचं माइंड क्रिएटिव्ह आहे, तो व्यक्ती वेगळा आहे. आणि त्याच्यासोबतचं माझा बॉन्ड म्हणजे तो व्यक्ती वेगळ्यासोबत तो राईट अँड राईटसाठी स्टँड घेतो. त्यांनी तेव्हा जेव्हा पूर्ण घर बी टीम पण सोबत नव्हती, जेव्हा मी निक्कीच्या ते कॅप्टन्सीमध्ये डिसाईड केलं होतं की तिला नडणार, तेव्हा तो एकटा माझ्यासोबत होता. तो म्हणत होता, मग लोक ऐकायला लागले बी टीमचे, अरे हो सूरज जो कधी बोलत नाही तो स्टँड घेत आहे आर्यासाठी, आपण पण घेऊ. ते झालेलं. इनफॅक्ट सूरजला लोक कळतात, त्याला गेम जरी निर्णय क्षमता वगैरे याला वेळ लागेल, नॅचरल आहे, त्याला वेळ लागेल. आणि ते मी पण मान्य करते की वेळ लागेल, पण आता काय टाईम कमी आहे, तो लवकर लवकर जर ग्रास करून गेला ना, तर मला नक्कीच वाटतं की सूरज ट्रॉफी जिंकू शकतो. तो माझ्या भावासारखा आहे आणि याच्यासाठी मी म्हणते भावासारखा काय, भाऊ आहे तो माझा. आणि मी तुम्हाला सांगते, एक मी राखीच्या वेळेस, राखीचा दिवस होता आणि मी अशी होती की हा ठीक आहे, मी आता सूरजला मी नाही म्हणणार राखी बांधायला, कारण मनापासून भाऊ मानते म्हटलं त्याला. इनफॅक्ट राखी संपल्या होत्या. मी सांगते काय झालं, सगळ्यांनी सूरजला वगैरे बांधून दिल्या राख्या, ठीक आहे. आणि जान्हवी आणि निक्कीचं त्या टाईमला हे होतं की अरे आपण याला राखी बांधून घेऊ, म्हणजे उद्या जाऊन हा माझ्याशी नडणार नाही किंवा काही झालं तर आपण म्हणू की तू तर माझा भाऊ आहे, रक्षा कर, हे सगळं. आणि त्या पॉईंटला राख्या सगळ्या संपल्या, मी तर बांधणार नव्हती. मग सूरज आला आणि तो म्हणे की ताई राखी. मग काय झालं, मी राखी शोधायला गेली आणि राखी काही भेटली नाही, सगळ्या संपल्या असं झालं. मग मी त्याला म्हटलं की सूरज, राखी तर संपली, पण मी तुला मनापासून आपला भाऊ मानते. मग ही अंकिता आली, ए घे राखी, राखी भेटली, दोन राख्या भेटल्या. म्हटलं चाल ठीक आहे. त्याला राखी बांधली, तो एवढा खुश झाला होता की बाकीच्या मुली त्याच्याकडे धावत आल्या, पण तो माझ्याकडे असा आला की ताई घे. ते जे हक्काचं असतं ना, ते मला हक्क जास्त चांगलं वाटतो. ती ती मला त्याची आपुलकी जास्त चांगली वाटते. सूरज ॲक्च्युली बिग बॉसमधला सूरज आहे, सूर्य आहे तो. त्याच्याशिवाय बिग बॉस मराठी फिक्का आहे.
नक्की.